राम सरांना एक संदेश देऊ इच्छितो.
हां.
राम सरांनी जे काय म्हणजे हे उत्पादन केलंय आणि शेतकऱ्यांसाठी दिलंय, दैवी देणगी दिलेली आहे राम सरांनी. राम सरांना म्हणजे देवानंच अवतार दिला असेल असं मला वाटतंय शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी.
हां. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी,
आणि राम सरांनी हे जे उत्पादन केलेलं आहे हे माझ्यासाठी खरोखर चांगलं आहे, लाभदायक नाही, माझ्या स्वतःच्या प्रकृतीसाठी मी म्हणतोय.
हां, लाभदायक आहे. स्वतःपासून जर सुरुवात केली,
हा, स्वतःसाठी करावं अशी माझी इच्छा. दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्यांना नाही ऐकलं तो भाग अलग आहे. मी माझ्यासाठी आयुर्वेदिक घेतोय ना ट्रीटमेंट, तसंच ह्या शेतीसाठी पण आयुर्वेदिक घ्यावं.
हां, वैदिकच दिलं पाहिजे
वैदिक म्हणजेच आयुर्वेदिक. ते पौष्टिक आहार आपण जसं घेतोय तसाच तो जर आपल्या पिकाला दिला तर आपल्याला त्याचा भरपूर फायदा होईल.
मातीला पण. हां
हे राम सरांनी जे पौष्टिक दिलंय ते आपल्यासाठीच दिलेलं आहे, शेतीसाठी नाही आहे, ते स्वतःसाठी, स्वतः त्या शेतकऱ्यासाठी दिलेलं आहे.
सुद्धा साहेब. हां हां हां
हे शेतकऱ्यांना प्रत्येकानं जाणून घ्यावं आणि वैदिककडे त्यांचा कल वाढावा अशी माझी इच्छा आहे.
हां हां
मी छोटा शेतकरी आहे, भरपूर शंभर शंभर एकराचे शेतकरी आहेत.
हां भरपूर आहे.
हां, त्यांनी ऑब्झर्वेशन करावं, ह्याचं अभ्यास केला पाहिजे.
हां अभ्यास कुठं तर केला पाहिजे.
मी एक संगीतकार आहे, मला संगीताचं ज्ञान आहे, शेतीचं ज्ञान नाही, तरी पण मी हे शेतकऱ्यांना आव्हान करतोय, तुम्ही असं करा.
हां आणि जे साहेब मुरब्बे शेतकऱ्यांना जे जमलं नाही ते तुम्ही करून दाखवले.
हा हा.